आज मी तुम्हाला तांदळाचे पापड बनवून दाखवणार आहे. पण हे पापड बघा ना, काय मस्त पांढरे शुभ्र कढईभर फुलतात आणि मुळात म्हणजे अतिशय मस्त असे हलके आणि जाळीदार तयार होतात. अजिबात तेलकट न होणारे हे पापड बनवण्यासाठी आपण किलोचं वगैरे अजिबात प्रमाण घेणार नाहीये, तर अगदी लहानात लहान प्रमाण म्हणजे वाटीच्या प्रमाणामध्ये हे असे इतके मस्त चौपट पाचपट फुलणारे पापड एका सोप्या पद्धतीने अगदी जिभेवर टाकताच विरघळणारे. बरं हे बघा, मी हा पापड सहज असा चुरा केला तरी सुद्धा माझ्या हाताला तेल लागलं नाहीये. असे हे चटपटीत पापड आपण काही वेळा संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटपटीत खायचं असतं त्यावेळेस तुम्ही हे पापड असे मसाला पापड सुद्धा बनवून खाऊ शकता. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अगदी पाव किलो या प्रमाणामध्ये साधं जे रेशनच्या तांदळाचं पीठ असतं ते घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून आणि मग त्याचं पीठ घेतलेलं आहे. पण जर तुमच्याकडे घरामध्ये तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर मात्र तुम्ही विकतचं पीठ वापरलं तरीही चालेल. आणि आज आपण अगदी छोट्या प्रमाणात म्हणजे या वाटीच्या प्रमाणामध्ये हे पापड तयार करणार आहोत. या पाव किलो प्रमाणामध्ये आपले बरोबर 50 पापड बनवून तयार होतात. आता घरातलीच ही आपली नेहमीची जी आमटीची वाटी असते त्या वाटीने जर आपण हे पाव किलो पीठ मोजलं तर बरोबर 3 वाट्या इतकं होतं. त्यानंतर यामध्ये आता चवीपुरतं मीठ म्हणजे किती, एक सपाट चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आणि हे असा चमचा जर वाटीवर टॅप केला तर जितका सपाट चमचा होतो तेवढ्या सपाट चमच्याने पापड खार किंवा याला फुलखार असं सुद्धा म्हणतात. आणि हे आपलं आता पापडाचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण याला पाणी किती वापरायचं ते पाहणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ मोजलं की नाही त्याच वाटीने 1.5 पट इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आपलं 3 वाट्या पीठ होतं त्यासाठी 4.5 वाट्या पाणी हे आपण असं उकळायला ठेवायचं आहे. आता या पाण्याला थोडा वेळ चांगली अशी दणदणीत उकळी येण्याची वाट पाहायची आहे. अगदी साधं गरम झाले आणि ते पाणी आपण वापरले असं न करता अशी छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. आणि मग हे उकळतं पाणी आपण हे जे पीठ तयार करून ठेवले आहे पापडखार आणि मीठ घालून त्या पिठामध्ये घालायचं आहे. मी रेशनच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, पण तुम्ही कुठलीही तांदळाची पिठी वापरली तरीही चालेल. अगदी विकतच्या तांदळाचं पीठ वापरलं तरी काहीच हरकत नाही. बरेच जण काय करतात, पाणी उकळायला ठेवतात, त्यामध्ये तांदळाचं पीठ घालतात, पण त्यामुळे गुठळ्या होतात. त्यामुळे पिठामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पाण्यामध्ये पीठ घालायचं नाही. आता हे झाकून असंच मी साधारण 5 ते 10 मिनिटं ठेवलं होतं. ही पद्धत वापरल्यामुळे ना जरा सुद्धा आपल्याला जास्तीच्या अशा गुठळ्या वगैरे पिठामध्ये होत नाही आणि मग पीठ मळण्यासाठी सुद्धा फारसा वेळ लागत नाही. आता इथे एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये ओलसर सुती कापड घेतलेलं आहे. आणि ही जी पद्धत आपण वापरतो की नाही उकळतं पाणी पिठामध्ये घालायची, त्यामुळे काय होतं तर भांड्याच्या तळाशी जरा सुद्धा पीठ बघा अजिबात वाया जात नाही.
आणि जेव्हा आपण उकळत्या पाण्यामध्ये पीठ टाकतो त्यावेळेस भांडं प्रचंड गरम असतं आणि त्यामुळे तळाशी पीठ जाऊन चिकटून राहतं, त्यामुळे बरंचसं पीठ वाया जातं. म्हणून हे असं न करता पिठामध्येच गरम पाणी ओतायचं आहे. गुठळ्या सुद्धा होत नाहीत आणि पीठही वाया जात नाही. आता हे चांगलं असं मी मळून घेतलं. फार वेळ लागत नाही, अगदी फक्त मिनिटभरच आपल्याला हे पीठ मळण्यासाठीचा वेळ लागला. कापड ओलं होतं त्यामुळे कापडाला कुठेही पीठ लागलेलं नाहीये. आता याचे छोटे छोटे असे हे उंडे करून घ्यायचे. जर हाताला पीठ थोडंफार चिकटत असेल ना तर मग मात्र तुम्ही हात ओला करून घेऊ शकता पाण्यामध्ये, किंवा मग तेल लावलं थोडंसं तरीही चालेल. आता हे सगळे तयार केलेले उंडे पुन्हा आपण वाफवून घेणार आहोत. इथे मी कढईमध्ये साधारण 2 इंच पाणी ठेवलेलं आहे, त्यावर ही चाळण ठेवली, पण माझी चाळण ही कढईच्या बरोबरीची आहे त्यामुळे पाण्याचा स्पर्श चाळणीला होत नाहीये. पण जर तुमचं तसं नसेल तर मग मात्र खाली स्टँड ठेवा. हे सगळे उंडे ठेवले आणि आता आपल्याला अगदी प्रमाणात व्यवस्थित जे झाकण त्यावर बसतं ना असंच झाकण ठेवायचं आहे, लहान मोठं झाकण ठेवायचं नाही, म्हणजे शक्यतोवर वाफ जाऊ द्यायची नाहीये. कारण यामधनं जर वाफ गेली ना तर मग आपण उकडण्याचा किंवा हे पीठ व्यवस्थित शिजत नाही. म्हणून हे असं त्यावर जड वजन ठेवलं आणि बरोबर 10 मिनिटं मोठा ते मध्यम गॅस करून चांगलं पीठ शिजू दिलं आहे. पीठ थोडंसं जास्त शिजलं ना तर चालेल, पण कमी शिजलं तर मात्र पापडाला चिरा जातात, हवे तसे पापड होत नाहीत. त्यामुळे 10 ते 15 मिनिटं चांगलं हे पीठ शिजू दिलं आणि मग आता आपण हे पीठ काढून घेणार आहोत. आधीपेक्षा बघा हे उंडे थोडेसे असे फुलले आहेत. आता सगळेच हे उंडे पुन्हा या ओलसर सुती कापडामध्ये काढून घेतले आणि पुन्हा हे जरा गरम असताना चांगलं मळून घ्यायचं आहे. हे असं हलकंसं मळावं लागतं, आधी आपल्या काय गुठळ्या नव्हत्याच आणि त्यामुळे हे जे आपलं पाण्याचं प्रमाण आहे ना त्यामुळे पीठ हे अगदी मस्त मऊसूद लोण्याप्रमाणे तयार होतं, फार असं घट्ट सुद्धा होत नाही आणि त्यामुळे मळण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. बघा अतिशय मस्त मऊ लुसलुशीत असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची अशी मिक्सरला भरडा करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसूण आणि मिरचीचं प्रमाण वापरू शकता. 1 चमचा जिरे ते थोडेसे कुटून घेतलेत आणि 1 चमचा पांढरे तीळ. हे सगळं साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. मी कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहिलं असेल तर मी मिरची आणि तीळ, जिरे हे सगळं शेवटी घातलं, कारण जिरे आधीच जर घातले असेल ना तर पापडांचा रंग खूप पिवळसर येतो आणि जर असे छान पांढरे शुभ्र पापड हवे असेल तर सगळ्यात शेवटी घालायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता यावर लगेच झाकण ठेवूया, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही आणि इथे लगेच पापड तयार करून घेऊया. पापड तयार करण्यासाठी मी इथे प्लास्टिकची शीट अंथरली आहे आणि आपण आज पोळपाट लाटण्याचा वापर न करता या डायरेक्ट शीटवरच कसे पापड तयार करता येतील ना ते बघणार आहोत.
आणि एक अशी छोटीशी लाटी घेतली आणि ती आपण अशी त्याचा पापड तयार करणार आहोत. लगेच बाकीचं पीठ झाकून ठेवायचं नाही तर मग ते कोरडं होत जातं. आता यावर अशी एक सपाट तळाची प्लेट ठेवायची, चांगलं दाबून घ्यायचं आणि जर अगदीच वाटलं की पापड थोडासा जाडसर आहे तर थोडा बोटाने असा सरकवून पातळ करू शकता. असा हा लाटणं पोळपाट याशिवाय पापड बनवून तयार झालेला आहे. अगदी लहान मुलं सुद्धा करतील ना इतकी सोपी पद्धत आहे. आता इथे माझ्याकडे ना पापड मशीन आहे, त्यावर सुद्धा या पुरी प्रेसवर सुद्धा आपण असं करू शकतो. तर इथे मी फक्त प्लास्टिक शीटचा वापर करायचा आहे. एक छोटी लाटी घेतली आणि हे असं दाबून घेतलं. बघा, हवा तेवढा पातळ पापड तयार होतो. माझी बोटं दिसतात इतका मस्त असा हा पातळ आपला पापड बनवून तयार झाला आहे. प्लास्टिक शीटला सुद्धा मी काहीही तेल वगैरे तूप काहीही लावलं नव्हतं, कारण हे पीठ व्यवस्थित जर शिजलं असेल ना तर अजिबात प्लास्टिक शीटला चिकटत नाही. आता काय होतं, कधी कधी बोटांना ना खूप जास्त पीठ चिकटतं. अशा वेळेस काय करायचं, या पॉलिथिनच्या पिशवीनेच आहे ना हे पीठ असं घ्यायचं. बघा, ही लाटी सुद्धा मी अशी काय फार चांगली करून घेतली नाहीये, आहे तशी वेडी वाकडी घेतलेली आहे, तरी सुद्धा बघा याचा छान मस्त असा आपला हा पापड गोल गरगरीत बनवून तयार होतो. पीठ हाताला चिकटत असेल तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड तयार करू शकता. आपण घेतलेलं हे पाव किलोचं जे प्रमाण होतं म्हणजे साधारण 3 वाट्या, यासाठी ना आपले बरोबर 49 पापड माझे बनवून तयार झाले. खरं तर 53-54 झाले असते, पण आम्ही 2-3 लाट्या या खाल्ल्या. आता हे बघा, असे मस्त मी दुसऱ्या दिवशी हे पापड तुम्हाला सकाळीच दाखवत आहे. रात्रभर व्यवस्थित पंख्याच्या हवेखाली हे पापड वाळले आहेत. मी जरा सुद्धा हे उन्हामध्ये वाळवले नाही. काल सकाळी पापड केले, संध्याकाळपर्यंत एक बाजू वाळली, संध्याकाळी थोडेसे उलट केले आणि मग दुसरी बाजू रात्रभरामध्ये वाळली आहे. अगदी एका दिवसामध्ये छान असे पापड वाळतात. उन्हात वगैरे ठेवण्याची काही गरज नाही. जर ऊन असेल उन्हात ठेवलं तरीही चालेल, पण अतिशय कडकडीत मस्त असे बघा, या आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल की एकाच दिवसामध्ये मस्त असे हे पापड आपले वाळतात. आता हे हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही वर्षभरासाठी ठेवू शकता. आता एक पापड आपण तळून पाहू. बघा, मस्त असं तेल गरम झालेलं आहे आणि पापड सुद्धा मस्त कढईभर असा फुलला आहे. मुळात म्हणजे हा पापड तुम्ही जरा नीट निरखून पहा, किती छान याला अशी जाळी आलेली आहे. याचं कारण आहे की आपण जे पापडाचं पीठ व्यवस्थित शिजवलं त्यामुळे अजिबात एकही पापड न तुटता छान असे जाळीदार आणि हलके पापड तयार होतात. आपण जे पापडखारचं प्रमाण सुद्धा वापरलं ना त्यामुळे अतिशय छान असे हे आपले पापड तयार होतात. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, म्हणजे इतके खरं सांगू जिभेवर ठेवता ठेवताच विरघळतात ना, इतके छान तयार झालेले आहेत. आणि आपण ना अगदी छोट्या प्रमाणात, म्हणजे ज्यांना कुणाला घरच्या घरी छोट्या प्रमाणात ट्रायल करायचं असेल किंवा कधीही पापड केले नसेल यांच्यासाठी मी अतिशय छोट्या प्रमाणात केलेले आहेत. किंवा काही महिला ज्या वयोवृद्ध आहेत पण त्यांना पापड करण्याची आवड आहे तर त्यांच्यासाठी मी अतिशय छोट्या प्रमाणात हे प्रमाण दाखवलेलं आहे. बघा, सहज मी बोटाने चुरा केला तरी सुद्धा जरा सुद्धा आपला हा पापड तेलकट झाला नाहीये हे लक्षात येते. आणि संध्याकाळच्या भुकेसाठी किंवा काहीतरी असं चटपटीत खायचं असेल अशा वेळेस तुम्ही या पापडाचा असा हा चाट बनवून सुद्धा खाऊ शकता. अगदी मस्त जिभेला चव येईल असा हा चटपटीत आपण मसाला पापड सुद्धा याच पापडापासून तयार करू शकतो. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या, हे प्रमाण जर तुम्हाला सोयीचं वाटलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. आणि मुळात म्हणजे बऱ्याच आपल्या गृहिणींनी सबस्क्राईब आधीच केलेलं असेल तर पुन्हा आता सबस्क्राईब करण्याची गरज नाही, फक्त व्हिडिओला लाईक करून तुम्ही कमेंट एक छोटीशी करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक कमेंट करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छानशा प्रमाणबद्ध सोप्या रेसिपींसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.